जलसमाधी आंदोलनापूर्वी स्वाभिमानीचे जिल्हा अध्यक्ष निलेश नारखेडे व कार्यकर्त्यांना घेतले ताब्यात. शेतकरी कर्जमाफी, पीक विमा, दुष्काळी अनुदान यासाठी पूर्णा नदीत संघटनेचे कार्यकर्ते घेणार होते जलसमाधी. विधानसभा निवडणूक होऊन तीन चार महिने झाले तरी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला शब्द अजूनही पाळला नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी केली नाही. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना खोटे आश्वासन देऊन मत मिळवली व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा घात केला. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, अद्यापही शेतकऱ्यांचा पीक विमा मिळाला नाही. राज्यातील शेतकरी आसमानी सुलतानी संकटांनी घेरला असून त्यात सरकारची धोरणे शेतकऱ्याविरोधात ठरत आहेत. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारा असून महाराष्ट्र सरकारने ध्यानात ठेवावं. सरकारने या बाबी लक्षात घेऊन शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करावं, अन्यथा तुम्ही कितीही आंदोलने दडपण्याचा प्रयत्न करा, आम्हाला अटक करून जेलात टाका, ताब्यात घ्या, आम्ही शेतकऱ्यांच्या हक्कासाठी रस्त्यावर येणारच. वेळप्रसंगी लाठ्या काठ्या खाण्यासाठीही मागे हटणार नाही. जोपर्यंत सरकार शेतकऱ्यांना न्याय मिळवून देत नाही तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना शेतकऱ्यासाठी लढा सुरूच ठेवणार. यावेळी जिल्हा अध्यक्ष निलेश नारखेडे, नांदुरा तालुका अध्यक्ष गोलू पाटील, रामदास वाघ, सदानंद जुमडे, नितीन वानखेडे, निंबाजी तायडे, योगेश लाजूळकर, निखिल पाटील, तुषार लाजूळकर, शिवा पाटील, गजानन पाटील, राजू इंगडे, गोकुळ हतळकर, सागर चांदेलकर, शेषराव हातळकर, अश्विन घुमाडे, मारुती रजगुरे, दिलीप कायकुटे इत्यादी कार्यकर्ते हजर होते.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.